रक्षाबंधनाच्या दिवशी तुझा भाऊ जर राखी बांधून घ्यायला घरी आला तर त्याला जीवानिशी मारू अशी धमकी नवऱ्याने देताच विवाहितेने रक्षाबंधनाच्याच दिवशी आत्महत्या केल्याचा एक धक्कादायक प्रकार पुण्यामध्ये उघडकीस आलाय. खरं तर याच पुणे शहराने वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरण पाहिलेलं आहे, ज्या प्रकरणाचा निकाल अजूनही लागलेला नाहीये आणि अगदी तशाच पद्धतीच्या अनेक वैष्णवी पुणे शहरामध्ये अजूनही घडताना दिसतात. त्यातलीच ही एक वैष्णवी आहे. खरं तर या विवाहितेचं नाव स्नेहा विशाल झेंडगे असं आहे. स्नेहा हिचा विवाह विशाल झेंडगे यांच्याशी गेल्या वर्षभरापूर्वीच झालेला होता. दोन मे दोन हजार चोवीस रोजी या दोघांचाही विवाह झाला. स्नेहा ही मूळची सोलापूरमधली होती. तिचा पुण्यातल्या आंबेगाव बुद्रुक परिसरामध्ये राहणाऱ्या विशाल झेंडगे यांच्याशी विवाह झाला. मात्र लग्न झाल्याच्या काही दिवसांनंतरच सासरच्या मंडळींकडून वीस लाखांसाठी तिचा शारीरिक आणि मानसिक छळ सुरू झालेला होता. तिला जाणून बुजून शिवीगाळ करणं असेल, मारहाण करणं असेल, असं सातत्याने होत होतं. नवऱ्याची कंपनी चालवण्यासाठी सासरकडून तुझ्या माहेरला जाऊन तिथून वीस लाख रुपये घेऊन ये अशा पद्धतीची मागणी वारंवार तिच्याकडे केली जात होती आणि या सगळ्या छळाला ती कंटाळली सुद्धा होती. त्यामुळे स्नेहाने या आधी सुद्धा तिच्या सासरच्या मंडळींविरोधात पोलिसात तक्रार दाखल केली होती. त्यावेळी मात्र त्याच मंडळींकडून आणि त्यांच्या काही नातेवाईकांकडून दमदाटी करून तिला ही तक्रार मागे घ्यायला भाग पाडण्यात आलं आणि त्यामुळे मग अखेर तिने ही तक्रार मागे घेतली. मात्र तक्रार मागे घेतल्याच्या नंतरही तिचा छळ कुठल्याही पद्धतीने थांबलेला नव्हता. तिचा छळ सातत्याने सुरू होता. वारंवार तिला वीस लाख रुपये माहेरहून आणण्यासाठी जोरजबरदस्ती केली जात होती, शिवीगाळ केली जात होती आणि त्यामुळेच कंटाळलेली स्नेहा ही कुठेतरी नैराश्यात गेलेली होती. अर्थातच काल रक्षाबंधन होतं आणि रक्षाबंधनाच्या निमित्ताने तिचा भाऊ पुण्यामध्ये यावा आणि तिला भेटावा असं तिची इच्छा होती. मात्र तुझा भाऊ जर घरी आला तर त्याला सुद्धा जीवे मारू अशा पद्धतीची धमकी तिच्या नवऱ्याने तिला दिली होती आणि त्यामुळेच याच सगळ्या छळाला कंटाळून रात्री अकराच्या सुमारास राहत्या घरामध्येच गळफास घेऊन स्नेहाने आत्महत्या केल्याचं सगळंच प्रकरण उघडकीस आलंय. खरं तर स्नेहा ही उच्च शिक्षित तरुणी होती, मात्र जे काही सासरच्या मंडळींनी तिच्याबरोबर केलं हे तिला सहन होत नव्हतं. गेल्या वर्षभरापासून ती हा सगळा छळ सहन करत होती. काल मात्र या सगळ्या सहनशक्तीचा अंत झाला असा म्हणावा लागेल आणि त्यानंतर तिने रात्री अकरा वाजता गळफास घेऊन आत्महत्या केली. या सगळ्याच्या नंतर आता स्नेहाच्या वडिलांनी या सगळ्या सासरच्या मंडळींविरोधात भारती विद्यापीठ पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल केलाय. आपण जर पाहिलं तर यामध्ये ज्यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला त्यात अर्थातच सगळ्यात पहिलं नाव आहे पती विशाल झेंडगे यांचं, त्याचबरोबर सासरे संजय झेंडगे, सासू विठाबाई झेंडगे, दीर विनायक झेंडगे आहे, त्याचबरोबर ननंद आहे तेजश्री थिटे असं हिचं नाव आहे आणि या सगळ्यांच्या बरोबर आणखी सगळे मिळून सात आरोपी या प्रकरणामध्ये आहेत. सात जणांविरोधात गुन्हा दाखल केलेला आहे आणि हा सगळा जो गुन्हा आहे तो तिचे वडील जे आहेत कैलास मच्छिंद्र सावंत यांच्या वतीने दाखल करण्यात आलाय आणि भारती विद्यापीठ पोलिसांकडून या सगळ्या प्रकरणातला तपास सुद्धा आता सुरू करण्यात आलेला पाहायला मिळतोय. खरं तर गेल्या अनेक वर्षांपासून हुंडाबळीचा कायदा MAHARASHTRAत लागू असताना सुद्धा हुंड्यासाठी अशा पद्धतीने विवाहितेंचा छळ करण्याची अनेक प्रकरणं MAHARASHTRAने पाहिलेली आहेत आणि अशीच अनेक प्रकरणं अजूनही घडतात. अजूनही प्रशासनाला, पोलिसांना अशा पद्धतीचे हुंडाबळी रोखणं हे अजूनही कुठेतरी नामुमकिन आपण ज्याला म्हणतो ना तशा पद्धतीने इम्पॉसिबल असल्याचं दिसतंय. हीच कुठेतरी आपली शोकांतिका म्हणावी लागेल की पुरोगामी MAHARASHTRAत अजूनही अशा पद्धतीच्या घटना घडतात. पुणे शहरामध्ये स्नेहाच्या रूपाने आणखी एक रूपाने खरं तर आणखी एक वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरण घडलंय की काय अशी शक्यता असं सगळ्यांच्याच मनात खरं तर येताना पाहायला मिळते. त्यामुळे या प्रकरणामधले जे सगळेच आरोपी आहेत या सगळ्या आरोपींना कठोरातली कठोर शिक्षा करण्याची मागणी सुद्धा करण्यात येते. त्यामुळे या सगळ्याच प्रकरणामध्ये आता भारती विद्यापीठ पोलीस ठाण्याकडून नेमकं या आरोपींविरोधात कोणकोणती कलमं लावून सगळे गुन्हे दाखल केले जातात, या आरोपींवरती कोणती शिक्षा होते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन निलेशसह समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI, पुणे.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. एक रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहे जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण पाच दिवसांचं पॅकेज आता फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल अठरा वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क double seven six seven nine eight nine eight nine eight.